प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारे वाहन पकडले. गुटख्यासह अठरा लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची वाहतूक करणारे आयशर पकडून नांदुरा पोलिसांनी गुटख्यासह अठरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी करण्यात आली. पोलीस स्टेशन नांदुऱ्याचे अधिकारी अंमलदार श्री गणपती स्थापना बंदोबस्त करत असताना मलकापूरकडून नांदुरा शहराकडे येणाऱ्या एका आयशरमध्ये प्रतिबंधित गुटखा वाहतूक करण्यात येत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी शहरातील मोठी हनुमान मूर्तीच्या समोर नाकाबंदी करून लालसर रंगाचे आयशर वाहन क्रमांक जी जे शून्य एक के टी चौऱ्याऐंशी चाळीस थांबवून त्यातील चालक कमलोद्दीन शेख कमरुद्दीन शेख राहणार अहमदाबाद यास थांबवून विचारणा केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यानंतर पोलिसांनी वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये लहान मोठ्या पोतळ्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व तंबाखू मिळून आला. पोलिसांनी वाहन जप्त करत मुद्देमालासह पोलीस स्टेशन नांदुरा येथे डिटेन केले व अन्न व सुरक्षा प्रशासन विभाग बुलढाणा यांना लेखी पत्रान्वये कळविले. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दोन शासकीय पंचासमक्ष सदर वाहनामध्ये असलेल्या मुद्देमालाची पाहणी करून दहा लाख सत्तर हजार ऐंशी रुपयांचा गुटखा व वाहन किंमत आठ लाख रुपये असा एकूण अठरा लाख सत्तर हजार ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच अन्न व सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांच्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे आरोपी कमलोद्दीन शेख कमलुद्दीन शेख यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. अशी माहिती आज एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता नांदुरा पोलिसांनी दिली आहे.